Amit Shah Chhatrapati संभाजीनगरमध्ये आले आणि बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेत जर सांगायचं झालं तर कमळाबाईला इथं सोडून गेले. या मतदारसंघात आता तुला फुलायचंय आणि दिल्लीच्या तख्तावर येऊन सजायचंय असा आदेशच त्यांनी कमळाबाईसाठी काढला. आता हे मी नाही म्हणत, तर अमित शाह यांनी त्यांच्या भाषणातूनच छत्रपती संभाजीनगरमध्ये यावर्षी कमळ फुलणार असे संकेत दिले आहेत. मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर झालेल्या जाहीर सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संभाजीनगर लोकसभेची जागा भाजप लढवणार याचे स्पष्ट संकेत आपल्या भाषणातून दिले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संभाजीनगरातून एक कमळ देणार का असा सवाल करत त्यांनी सभेला उपस्थित जनसमुदायाकडून भाजपचा खासदार निवडून देण्याचा शब्दही घेतला. मग आता उरलंय काय, तर फक्त औपचारिकता, ती म्हणजे भाजपची महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर होण्याची. छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा महायुतीतील कोणता पक्ष लढवणार याची चर्चा काही महिन्यांपासून सुरू आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ अमित शाह यांनी छत्रपती संभाजीनगर येथे सभा घेऊन फोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून ही जागा भाजप लढवणार असा अंदाज व्यक्त केला जात होता. एवढंच नव्हे तर अमित शाह आजच्या सभेत उमेदवारांबद्दलचे काही संकेत देखील देतील अशीही शक्यता वर्तवली जात होती. शाह यांनी उमेदवार कोण असेल याचा सस्पेन्स कायम ठेवला असला तरी पण संभाजीनगरची जागा भाजपच लढवणार हे मात्र स्पष्ट केलं. अमित शाह भाषणाला उभे राहिले आणि सुरुवातच त्यांनी एम I एमवर निशाणा साधून केली. संभाजीनगर वालों की आवाज को क्या हुआ असा सवाल करत मजलिस को उखाड़ने का संकल्प लीजिए असे आवाहन त्यांनी केले. फिर भी महफिल तो उनकी थी लेकिन चर्चे में हम थे असं वक्तव्य करत इम्तियाज जलील यांनी या सभेचं सगळंच अटेन्शन स्वतःकडे ओढून घेतलं. अमित शाह यांच्या टीकेवर पलटवार करताना सध्याच्या काळात निजामाचं काम कोण करतंय ते जनतेला चांगलंच माहीत आहे. आदरणीय अमित शाह शहरात आल्यानंतर त्यांनी शहराच्या विकासावर बोलावं, ते शहराला काय देणार हे बोलावं अशी माझी अपेक्षा होती, पण हे सगळं सोडून त्यांनी फक्त टीका करण्याचं काम केलं अशा शब्दात त्यांनी अमित शहांच्या भाषणावर टीका केली. अमित शाह यांच्या संभाजीनगर दौऱ्याने जिल्ह्यातील अनेक राजकारणाची समीकरणं बदलणार असा अंदाज पूर्वीच सर्वांनी बांधला होता. पण राजकारण हे बुद्धिबळाच्या खेळासारखे रहस्यमय असते, केव्हा कोण कसा डाव साधेल सांगता येत नाही. पण तत्पूर्वी असते ती एक गूढ शांतता. आपण वादळासारखी शांतता म्हणतो ना, अगदी तसंच काही. अमित शाह यांच्या सभेनंतर अगदी तशीच शांतता सध्या छत्रपती संभाजीनगरात पाहायला मिळते आहे. अमित शहांच्या सभेच्या दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या तर मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन इथं उभं असताना अगदी शिताफीने त्यांनी या विषयावर सभेत बोलणं टाळलं. नेमका हाच मुद्दा इम्तियाज जलील यांनी त्यांच्यावर टीका करताना पकडला. ते ना आरक्षणावर बोलले ना कुठल्या अन्य गोष्टीवर, ते बोलले घराणेशाही, एम I am आणि महाविकास आघाडीच्या राजकारणावर. आता अमित शहांनी छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला घातलेली भावनिक साथ कितपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचली ते तर इथे भाजपचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर तिथल्या प्रतिसादावरूनच कळेल. पण ही सभा झाल्यानंतर आता संभाजीनगरच्या राजकारणाकडे बघितलं तर जे इम्तियाज जलील मुंबईतून निवडणूक लढवणार अशी भाषा करत होते, त्या इम्तियाज जलील यांनी उमेदवारीबद्दल कुठलेच संकेत दिले नाही. शिवाय तसं बघायला गेलं तर ओवेसींकडे इम्तियाज जलील यांच्यापेक्षा पॉवरफुल नेतृत्व संभाजीनगरमध्ये नाही. आणि मागच्या निवडणुकीचा आढावा घेतला तर chandrakantkhaire यांचा फक्त पाच हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे हे ओवेसीसाठी केव्हाही लोकसभा सोपी नव्हतीच. आता जर का भाजप मैदानात उतरणार असेल तर आणि ओवेसीला छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला विजय कायम ठेवायचा असेल तर इथे इम्तियाज जलील यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. ही लोकसभा देखील त्यांच्यासाठी सोपी नसणार आहे. परंतु इथला अजून एक इतिहास बघितला तर इथे पार पडणारी तिरंगी लढत, छत्रपती संभाजीनगरचे राजकारण एका केंद्रबिंदूवर येऊन थांबते, ते म्हणजे धर्मवाद आणि जातीवाद. याचाच फायदा मागच्या निवडणुकीत इम्तियाज जलील यांना झाला. या वर्षीची गणितं वेगळी असली तरी इथे असणारी मुस्लिम मतदारांची संख्या आणि होणारी लढत कशी होते, दुहेरी की तिहेरी अथवा चौरंगी, यावर इथला विजय ठरतो. मागच्या लोकसभेत हर्षवर्धन जाधवांचा अट्टाहास चंद्रकांत खैरेंच्या पराभवाचे कारण ठरले, परंतु तेच हर्षवर्धन जाधव सध्या राजकारणात सक्रिय नसल्याचं दिसतंय. तसंही त्यांनी मागच्या लोकसभेची उमेदवारी एक प्रकारची कुरघोडीच होती. यावर्षी ते निवडणूक लढवणार की नाही याबाबत कुठेही चर्चा नसली तरी देखील यावर्षीची छत्रपती संभाजीनगरची लढत ही चौरंगीच होणार, कारण महाविकास आघाडी, mahayuti आणि ओवेसी यांचे उमेदवार रिंगणात असणार आहेत हे निश्चित आहे. याही पुढे जाऊन मनसेने देखील आपला उमेदवार दिला तर तो एक वेगळा भाग झाला. त्यातच मराठा समाजाचे आंदोलक विनोद पाटील यांची सुद्धा तिकीट मिळेल त्या पक्षातून लढण्याची तयारी आहे. मुख्य म्हणजे कुणाकडूनही तिकीट नाही मिळालं तरी अपक्ष लढणार असं वक्तव्य त्यांनी केलंय. आता तेही मैदानात उतरणार म्हणजे आला ना पुन्हा मतदारांचा प्रश्न. म्हणून या सगळ्या राजकीय समीकरणाला पुन्हा ओवेसीला विजयात रूपांतरित करायचं झालं तर विद्यमान खासदार इम्तियाज जलीलच त्यांच्यासाठी ही किमया करू शकतात. म्हणून इम्तियाज जलील इतकं सहज छत्रपती संभाजीनगर सोडणार नाहीत. अमित शाह यांनी कालच्या सभेतून इम्तियाज जलील यांची तुलना थेट निजामाशी केली. यावरून इम्तियाज जलील चांगलेच भडकले. त्यांनी निजाम मेले, निजाम संपले, निजाम गेले अशा शब्दात अमित शाह यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. इतकंच नव्हे तर त्यांनी आज सायंकाळी फेसबुक लाईव्हद्वारे त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देणार असल्याची घोषणा देखील केली आहे. त्यामुळे इम्तियाज जलील आणि अमित शाह यांच्यातील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आता सुरूच राहणार आहेत. त्यातच अमित शाह यांच्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नामांतराचा मुद्दा उपस्थित करून पुन्हा एकदा विरोधी पक्षावर निशाणा साधला आहे. त्यांनी यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत तुमच्या वडिलांनी नामांतराचं स्वप्न पाहिलं परंतु तुम्ही ते पूर्ण करू शकले नाहीत या शब्दात टीका केली. तसंच बऱ्याच दिवसांनंतर भाजपच्या व्यासपीठावर पंकजा मुंडे यांना प्रथम भाषण करण्याचा मान मिळाला. त्यामुळे त्यांची काहीशी नाराजी दूर करण्याचा प्रयत्न कालच्या सभेतून झाल्याचं बोललं जात आहे. तसंच राज्यसभा खासदार अशोक चव्हाण हे देखील भाजपमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच भाजपच्या व्यासपीठावरून भाषण करताना दिसले. यावेळी त्यांनी मी गेल्या दहा वर्षात मोदींवरती वैयक्तिक टीका केली नाही, ते विकासाचं चांगलं काम करत आहेत अशा शब्दात स्तुतीसुमनं उधळली. या सगळ्यात चर्चेत असणारा जे आर पॅटर्न कुठेच दिसला नाही, पण नवीन चेहरा हे रहस्य अद्यापही गुलदस्त्यात आहे.
आज संध्याकाळी इम्तियाज जलील यांच्या पत्रकार फेसबुक लाईव्हमधून इम्तियाज जलील नेमका कुठला गौप्यस्फोट करणार व सध्या असणारी वादळापूर्वीची शांतता आज इम्तियाज जलील यांच्या बोलण्यातून भडका उडवेल का हे कळणारच आहे. आपली यावर नजर असेलच. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा Linelight Creative Studio.